सौंदर्याचं आरोग्य. पोट हेल्दी असेल तर स्किन पण नक्कीच हेल्दी राहणार. प्रत्येक जेवणानंतर एक चमचा घ्यायचा. त्यासाठी एक वाटी बडीशेप. बडीशेप ही शरीराला थंडावा मिळतो आणि पोटाची उष्णता कमी होते. मंद आचेवर सर्व गोष्टी भाजून घ्यायच्या. त्यानंतर एक वाटी तीळ. तिळामुळे हाडे मजबूत राहतात, स्किन सुंदर नितळ राहते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यानंतर एक वाटी अळीव. अळीवाच्या बियामध्ये vitamin C, A, E, antioxidant, folic acid देखील असते. या पोषक घटकामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती किंवा क्षमता मजबूत होण्यास मदत मिळते. यातील अँटीमायक्रोबिस गुणधर्मामुळे सर्दी, खोकला, ताप आणि घशातील वेदना कमी होण्यास मदत होते. त्यानंतर एक वाटी आळशी किंवा जवस. डायबिटीस आजारावर गुणकारी, कोलेस्ट्रॉल नियंत्रित आणि कॅन्सरचा धोका टाळण्यासाठी किंवा पचनक्रिया व्यवस्थित राहते आणि हृदयरोगांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. त्यानंतर एक वाटी मेथी. मेथीमध्ये विरघळणारे फायबर देखील असते. हे कार्बोहायड्रेट साखरेचे शोषण कमी करून रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते आणि कोलेस्ट्रॉल रोखण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यानंतर एक वाटी ओवा. ओव्यामुळे पचनक्रिया सुधारते, वात दोष, अपचनाची समस्या दूर होते आणि चयापचय सुधारते आणि वजन कमी करण्यास सुद्धा मदत होते. त्यानंतर एक वाटी धना डाळ. झोप चांगली लागते आणि मुखवासाला चव वाढते. त्यानंतर 2 चमचे कलोजी किंवा कारळ. फुफ्फुसातील अतिरिक्त श्लेष्मा काढून टाकते आणि दम्याची लक्षणंही कमी करते. त्यानंतर हे सर्व भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा खडीसाखर, खडीसाखरामुळे मुखवासाची चव वाढते. एक चमचा काळं मीठ पोटदुखीपासून दूर ठेवते आणि नागवेलीची सुद्धा तुम्ही वाळवून पाणी मिक्स करू शकतात. नागवेलीच्या पानामुळे श्वासाची दुर्गंधी दूर ठेवते आणि दात निरोगी ठेवते आणि तणाव कमी करते. त्यामुळे रोज एक चमचा खावा.